ठाई चालीमध्ये उतरणे आणि पुन्हा पकडणे हे कसं करायचं, हा संताचे संगती भैस सर किंवा भैस सर संताची संगती या चॅनलवरती हा तिसरा व्हिडिओ आहे. निश्चितच तुम्हाला आवडेल. यासाठी अगोदरचे दोन व्हिडिओ पहा. मी ललित रागामधली ठाई चाल म्हणून दाखवलेली आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उतरणी कशी करायची ती सांगतो. तत्पूर्वी मी म्हणून दाखवतो, उतरणीपर्यंत येतो, लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे बघा, पुन्हा धरताना लक्षात ठेवा. अंगी ब्रह्मरस ठसावला, अंगी ब्रह्मरस ठसावला. काय शिकला याच्यातून? तर जो अंतर आहे त्या अंतराचे मी दोन तुकडे करतोय, लक्षात ठेवा. निम्मा तुकडा मी या बाजूला म्हणतोय आणि निम्मा तुकडा मी या बाजूला म्हणतोय. पुन्हा एकदा नीट लक्ष द्या. अंगी ब्रह्मरस, या बाजूला निम्मा तुकडा, ठसा व मूळ पदावर अंगी ब्रह्मरस ठसा व माझी मज झाली आ, आ, माझी मज झाली आ, आ. पुन्हा अनावर वाचा, मला इकडं म्हणायचंय. अनावर वाचा अ, अ, आता इथं लक्ष द्या. माझी मज झाली एक E E E E E सहा ठोके द्यायचे बरोबर टाळाचे आणि सातव्या ठोक्याला पकडायचं. लक्षात आलं का तुमच्या? माझी मज झाली छंद या नामाचा घेतला से. सातव्याला तुम्ही उचललं, आलं का लक्षात? छंद या छंद या नामाचा, सातवी बाहेर आली पाहिजे नेहमी. कळतंय का लक्षात येतंय का तुमच्या? बघा, छंद खाली आलं पाहिजे. छंद या नामाचा घेतला से. पुन्हा एकदा दाखवतो म्हणजे लक्षात येईल तुमच्या. पुन्हा एकदा लक्ष द्या म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे बघा, छंद या नामाचा घेतला से, छंद या नामाचा घेतला से, माझी मज झाली आ, आ, माझी मज झाली आ, अना वरवाचा आ, माझी मज झाली. इथं उचलायचं छंद या नामाचा, म्हणजे बाहेर जे जातंय खाली जे घालवतोय ते मी टाळामध्येच वाजवायला सांगतोय तुम्हाला. छंद या नामाचा. दुसरे कसे सांगतात माहित आहे का? तिथपर्यंत आला की तुमच्या लक्षात येत नाही त्या गोष्टी की कुठं उचलायचं आहे ते. टाळ किती वेळा वाजले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. छंद या नामाचा. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे सातला मी काय करतोय, बाहेर जातोय. सात, आठ, एक, दोन. म्हणजे ह्याच्यावर जर शिकायचं म्हटलं तर अशा पद्धतीनं उतरणी आणि तशाच पद्धतीनं धरणी. म्हणजे पुन्हा लक्षात आलं पाहिजे आहे तुमच्या, धरायच्या वेळेला सुद्धा तसंच करायचं. येतं का लक्षात तुमच्या? सातव्या मात्र्यापासूनच धरायचं बरोबर. छंद या नामाचा, तेव्हा मी बरोबर सातवं बोट दाखवतोय. छंद या नामाचा.
लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे माझ्या मते मी अतिशय व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि पुन्हा एक, हे लक्षात ठेवा. येतो कसा सांगतो मी. सात आठ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एक. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे ना तुमच्या. या पद्धतीनं जर तुम्ही शिकला, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला कसल्याही ठाई चाली असू द्या ती तुम्हाला आलीच पाहिजे. कोणतीही चाल असू द्या, याच्या बाहेर आठ मात्रेच्या बाहेर ही चाल जात नाहीये. अतिशय व्यवस्थितरित्या मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ बघून आणि असं किती हजारो व्हिडिओ पहा, पण जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करत नाही. आणि तुम्हाला आणखीन एक पुढं सांगतो, हे व्हिडिओ फक्त गाईडलाईन्स आहेत. तुम्हाला खरोखरच जर शिकायचं असेल तर तुमच्या आजारी शेजारी पाजारी कुठल्या गावामध्ये जिथं शिक्षण देतात, वारकरी संप्रदायाच्या आमच्या भरपूर शाखा आहेत, लक्षात ठेवा. ही कृपा बंकट स्वामींनी ध्यानात आलं का? आळंदीमध्ये शाखा आहे इकडे, तेव्हापासून ही वारकरी शिक्षण संस्था सुरू झाली आणि त्यांच्या वेगवेगळ्या ब्रँचेस किंवा आता नवीन जे आहेत कीर्तनकार त्यांनी प्रत्येकाने जवळजवळ आपल्याकडे जी कला आहे त्यासाठी ती थोडीशी फी घेतात, द्या, परंतु प्रत्यक्षात त्यांच्याजवळ जाऊन शिकावं ही माझी विनंती आहे. हे पहा, मी साधं सोपं उदाहरण तुम्हाला देतो. दुधाचा वास घेऊन कधी पैलवान होत होऊ शकत नाही. पैलवान होण्यासाठी दूध प्यावं लागतं. यूट्यूबवर तुम्हाला गाईड मिळेल पूर्ण, परंतु जेव्हा तुम्ही त्या गाईडची प्रॅक्टिस करता, आचरणात आणता, हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला असतो माझा, ध्यानात आलं का तुमच्या, तर तुम्ही त्याच्यावरती कॉल करून आजूबाजूला खूप खूप माझे म्हणजे संप्रदायामधले खूप लोक आहेत की जे व्यवस्थित शिकवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असेल, पण ठेवण तीच. ध्यानात आलं का? पिंडे पिंडे मतीर्भिन्न, व्यक्ती बदलली की मत बदललं, परंतु म्हणायचं आहे त्या सर्वांना एकच, फक्त ते तुमच्यापर्यंत पोचतंय का नाही हे फार महत्वाचं आहे. झालेली सेवा तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या, संतजनांच्या, भगवंताच्या, गुरुजनांच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.